हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पी एस वाय दोनशे सोळा S Y B A P S Y दोनशे सोळा मी आणि माझे वर्तन ह्या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला आपण अभ्यासाला सुरुवात करूया. मी तुम्हाला इथं I am P topics वाचून दाखवते. तुम्ही तुमच्या मनाच्या भाषेत उत्तर लिहायचं आहे, पेपर कोरा ठेवायचा नाही आहे. लेसन घटक क्रमांक आहे आठ, शिक्षा व पारितोषिके. शिक्षा व तिचे स्वरूप. इथं आपण शिक्षेचे स्वरूप आणि घटक हे दोघी एकत्र बघणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण याच्यावर जर प्रश्न आला तर तुम्हाला माझ्या भाषेत उत्तर लिहिता येईल. शिक्षा व तिचे स्वरूप. आतापर्यंत आपण ऋणप्रबलक व त्याचे परिणाम अभ्यासले. आता शिक्षा म्हणजे काय ते पाहू. वरवर पाहता ऋणप्रबलक व शिक्षा यात कोणतेही भेद नसावेत असे वाटते, परंतु या दोघांमध्ये खूप महत्त्वाचा भेद म्हणजे ऋणप्रबलक हा आपण टाळतो, कारण तो असुखद किंवा पीडादायक असतो. या उलट शिक्षा करणारी व्यक्ती किंवा शिक्षा ही मुळातच असुखद व नकोशी वाटते. विशिष्ट विशिष्ट प्रतिक्रिया घडून आल्यानंतर शिक्षेचा वापर केला जातो. अशा वेळी शिक्षा टाळता येत नाही. ह्या उलट ऋणप्रबलक हा टाळता येतो. दुसरे असे की शिक्षा केल्याने विशिष्ट प्रकारचे वर्तन न करणाऱ्यांकडे व्यक्तीची प्रवृत्ती होते. शिक्षेमुळे प्रतिक्रियेचे निरोधन होते व काय करू नये याची कल्पना येते. नेमकी कोणती प्रतिक्रिया टाळली पाहिजे हे व्यक्तीला शिक्षेद्वारे समजून घेत समजून येत असल्याकारणाने शिक्षा हा वर्जनात्मक अध्ययनाचा प्रकार मानला जातो. व्यक्तीच्या जन्मापासून तो मृत्यूपर्यंत काय करू नये याविषयीचे शिक्षण समाजातील अनेक घटकाकडून मिळत असते. विस्तवाशी खेळू नये, खोटे बोलू नये यासारख्या अनेक निश्चित गोष्टी आपण शिक्षेच्या माध्यमातून शिकत असतो. अशा निश्चित गोष्टींचे आचरण केल्यास पालक किंवा समाजातील विविध घटकांपासून शिक्षेची अंमलबजावणी होते. अशा रीतीने शिक्षेद्वारे प्रतिक्रियांचे वर्जन केले जाते. मुलाकडून नको असलेले वर्तन घडून आल्यास आई वडील त्यास शिक्षा करतात. काही वेळा शिक्षा हे परिणामकारक साधन ठरते, तर काही वेळा शिक्षा परिणाम शून्य ठरते. एखाद्या मुलाच्या बाबतीत एखाद्या मुलाच्या बाबतीत शिक्षेच्या उपयोगाने नको असलेले वर्तन पुन्हा घडून येत नाही, तर या उलट वारंवार शिक्षा केल्याने मुले नि निगरगट्ट बनतात. यावरून एक गोष्ट लक्षात येते की ती ही की शिक्षा ही परिणामकारक ठरण्यासाठी काही घटक जबाबदार असतात. ते घटक पुढीलप्रमाणे. शिक्षेतील जबाबदार घटक. शिक्षा जितकी तीव्र असेल तितकी तिची परिणामकारकता अधिक असते. सौम्य स्वरूपाच्या शिक्षेने प्रतिक्रियेचे तात्पुरते निरोधन होते. काही काळापुरती शिक्षा थांबविल्यास पुन्हा मूळचे वर्तन घडून येण्याची शक्यता असते. तीव्र शिक्षेने प्रतिक्रियेचे वर्जन घडून येतेच, शिवाय शिक्षेचे परिणाम दीर्घकाळ टिकून राहतात. मानवते मानवते मान मानवतेवर प्राण्यांच्या बाबतीत तीव्र शिक्षा जशी परिणामकारक ठरते तशी मानवाच्या बाबतीत ठरेलच असे नाही. उदाहरणार्थ, एखाद्या गुन्हेगाराला तीव्र स्वरूपाची शिक्षा केल्यास त्याच्या ठिकाणी दृढ झालेली गुन्हेगारी प्रवृत्ती अधिकच बळ बळावण्याची शक्यता असते. शिक्षेचा उपयोग सुसंगतपणे करणे आवश्यक असते. जेव्हा जेव्हा नको असलेले वर्तन घडून येते अशा प्रत्येक वेळी शिक्षा केली जावी, अन्यथा शिक्षा कधी दिली जाते तर कधी दिली जात नाही, म्हणजेच अधूनमधून दिली गेल्यास शिक्षेची परिणामकारकता निघून जाते. तसेच कुटुंबात पालकाकडून जी शिक्षा वापरली जाते ती सुसंगत असावी. आई शिक्षा देत असताना वडिलांनी तटस्थ असावे. तसेच वडील शिक्षा करत असताना आईने मुलास जवळ घेऊ नये, अन्यथा शिक्षेच्या वापरात धरसोड वृत्ती व परस्पर विरोधी भूमिका ह्या अत्यंत धोकादायक ठरतात. कधी कधी शिक्षेचा वापर हा पालकांच्या मनोवृत्तीवर अवलंबून असतो. पालक समाधानी असतील आणि मुलांनी गैरवर्तन केले असेल तरीही त्यांना शिक्षा दिली जात नाही. तर कधी कधी कोणतीही चूक नसताना केवळ पालक असमाधानी असमाधानी असल्याने त्यांना शिक्षा सहन करावी लागते. तात्पर्य, शिक्षेच्या वापराबाबत पालकांनी योग्य ते भान ठेवले पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत चुकीच्या वर्तन प्रकारात शिक्षा दिली जाता कामा नये. ज्याला शिक्षा द्यायची तो वर्तन प्रकार शिक्षा योग्य असला पाहिजे. एखादी प्रतिक्रिया व्यक्तीच्या ठिकाणी किती दृढ झाली आहे यावरही शिक्षेची परिणामकारकता अवलंबून असते. अट्टल गुन्हेगारास कितीही कठोर शिक्षा दिली तर त्याचा उपयोग होत नाही. दारू, चरस, गर्द ह्यासारख्या मादक पदार्थांच्या आहारी गेलेल्या व्यक्तीला कितीही शिक्षा केली तरी त्याचा फारसा उपयोग होत नाही. याउलट एखादे व्यसन नसतेच नुकतेच सुरू झाले असेल तर सौम्य शिक्षेने देखील ते थांबविता येते. व्यक्ती अथवा प्राण्यांना वारंवार शिक्षा दिल्यास त्या शिक्षेची शिक्षेशी त्यांचे अनुकूलन अडॅप्टेशन घडून येते. याचा अर्थ शिक्षा देखील त्यांच्या अंगवळणी पडते व व त्याची सवय होते. मुलांच्या बेशिस्त वर्तनास शाळेत शिक्षा दिली जाते, परंतु हे बेशिस्त वर्तन कमी न होता ती शिक्षाच त्यांच्या अंगवळणी पडते. निगरगट्ट मुले, अट्टल गुन्हेगार यांच्या बाबतीत हेच दिसून येते की शिक्षेची सवय होऊन बसते व मूळचे वर्तन तसेच कायम राहते. शिक्षा आणि पारितोषिके याचा संयुक्त वापर अत्यंत कुशलतेने केल्यास पारितोषिकांच्या पार्श्वभूमीवर शिक्षेचा वापर खूपच उपयुक्त ठरतो. अयोग्य अथवा चुकीचे वर्तन केल्यास शिक्षा करणे जरुरीचे ठरते, परंतु त्याच वेळी चांगले वर्तन घडून येण्यासाठी पारितोषिकाची योजना करणे तितकेच आवश्यक ठरते. लहान मूल चाकू सुरीशी खेळते किंवा विस्तवाला हात लावते, प्रचंड गर्दीच्या रस्त्यावरही स्वच्छपणे पळत सुटते. मुलांच्या अशा अशा वागण्याने त्याला गंभीर दुखापत होण्याची शक्यता असते. अशावेळी पालकांनी सौम्य शिक्षेचा वापर करणे जरुरीचे ठरते. त्यावेळी पर्यायी वर्तन त्यास समजावून सांगावे आणि त्याच वेळी त्यास हवे असलेले योग्य तेवढेच पैसे दिल्यास चोरी करणे या प्रतिक्रियेचे आपोआप वर्जन होते. सारांश, निव्वळ शिक्षा हा मुलांच्या वर्तनावर नियंत्रण करणारा तोडगा होऊ शकत नाही. शिक्षेच्या बरोबरच पर्यायी वर्तन प्रकाराचे दृढीकरण होण्यासाठी पारितोषिके देणे हे देखील तितकेच महत्त्वाचे ठरते. अर्थात हे सर्व तारतम्याने ठरवायचे असते. विसेंट व मर्टिन यांच्या मतानुसार शिक्षा व पारितोषिकाचा अर्थ मुलाला त्या प्रमाणात व योग्य वेळीच त्यांचा वापर केला पाहिजे, अन्यथा अनावश्यक वापराने मुलांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. सर्वसाधारणपणे पालकांचा शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक दर्जा ह्यानुसार शिक्षण प शिक्षा पद्धतीचा वापर केला जातो. हे प्रकार म्हणजे शाब्दिक शिक्षा, शारीरिक शिक्षा. एक, शाब्दिक शिक्षा. मुलांच्या वाढत्या वयानुसार शारीरिक शिक्षेचे प्रमाण कमी कमी होत जाऊन शाब्दिक शिक्षा वाढत जाते. अपमानकारक शब्द, टोमणे, कोपरखळ्या, निंदा याचा ह्या प्रकारात समावेश होतो. बारावीच्या परीक्षेत आपला मुलगा नापास झाल्याचे ऐकताच वा छान, वा वा छान, अगदी आनंद झाला अशा प्रकारचे शालजोडी बोलणे शाब्दिक शिक्षेच्या प्रकारात मोडते. काही पालक मुलाबरोबर बोलत नाहीत, मौन पाळतात. आई अबोला धरते. असे का होते? याचा अर्थ याचा अर्थ मुलांना तात्काळ समजतो. सर्वसाधारणपणे सुशिक्षित, लोकशाहीवादी, मध्यमवर्गीय, जागरूक, दक्ष पालक शाब्दिक शिक्षेचाच वापर अधिक करतात असे आढळते. दोन, शारीरिक शिक्षा. काही पालक शाब्दिक शिक्षेबरोबर बालकांना शारीरिक शिक्षा देखील देतात. कनिष्ठ वर्गीय कुटुंबातील पालकांकडून या शिक्षेचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. मध्यमवर्गीय पालक मात्र शिक्षेचा वापर फारच कमी प्रमाणात करतात. अशी शिक्षा देणे त्यांना पसंत नसते. शारीरिक शिक्षेने मुलांच्या मनावर विपरीत परिणाम होतो. वारंवार शारीरिक शिक्षा भोगावी लागल्यास मुलांचे समायोजन नीट न होता ती गुन्हेगारीकडे वळतात. घरातून पळून जाणे, मुद्दामपणे बोलणे, बंड उद्दामपणे सॉरी मुद्दाम नाही उद्दामपणे बोलणे, बंडखोरी असणे वर्तन त्यांच्या त्यांच्याकडून नेहमी केले जाते. सर्वसाधारणपणे मुले तीन ते सहा वर्ष ह्या वयात जास्त हट्ट करतात. हट्ट हे तर त्यांचे प्रभावी अस्त्र असते. नकारात्मकतेच्या वृत्तीमुळे देखील काही मुले ऐकत नाहीत. असे का होते हे न समजून घेता शारीरिक शिक्षेचा वापर अतिप्रमाणात केला गेल्यास व शिक्षा मूळ हेतूशी संबंधित नसेल तर शिक्षा देणाऱ्याविषयी मुलांच्या मनात कटुता निर्माण होते. इथे आपलं प्रश्नाचं उत्तर संपत आहे. तर पुढचा प्रश्न पुढच्या टॉपिकमध्ये घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमधून अभ्यास करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.